तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी शेतावरती आलोय आणि डायरेक्ट आपण कुळव हाणतोय बरं का. तर तुमचं सर्वप्रथम मी नंदू मोरे तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण कुळवतोय बरं का रान. आणि कोणत्या कोणत्या आमच्या इकडे शेतकऱ्यांनी पण बारीक पाऊस पडलाय तर पेरण्या केलत्या बरं का. पण आपण अजून पेरणी केली नाही. पहिला पाऊस जो असतो ना तो इरीडपाळी करण्यासाठी पडलेला असतंय, म्हणजे रानात पडलेलं बिया ती उगवलेल्या ती कुळवलं का गवत मरून जाते, त्यासाठी पहिला पाऊस पडलेला असते. पण काय काय शेतकऱ्यांनी काय केली ती तुम्हाला सांगतो, पहिला पाऊस पडल्या पडल्या डायरेक्ट पेरणी केली ती. आणि पेरणी केल्यानंतर आता एक 8 दिवस झालं पाऊसच आला नाही कसलाच, उघडून बसलाय पाऊस. आणि आता बारकी तोंड करून हिंडा लागली ती ती शेतकरी पाऊस येईना झाले, असं झालंय तसं झालंय अमकं तमकं काय पण बोलत हिंडा लागली ती. मग पहिला पाऊस पडल्या पसल्या आपले वाडवडील किंवा आपला आजोबा सुद्धा पहिला पाऊस पडल्या पडल्या शेताची पेरणी करत नव्हता. तो अगोदर इरडपाळी मारत होता, गवत शेतातलं मारत होता पहिला पाऊस पडल्यानंतर. आणि 2 ते 3 पाऊस पडल्यानंतर आपले वाडवडील पेरणी करत होती. पण आत्ताचं जर आपण उदाहरण घेतलं तर ही युवा पिढी काय पण करायला लागले, पहिला पाऊस पडल्या पडल्या लगेच पेरणी करते, शेताचं संगोपन व्यवस्थित होत नाही आणि पहिली पेरणी केल्यानंतर दुबार पेरणीची गरज पडते. आपण बघतच आलो तर प्रत्येक वेळेस असंच होतंय राव. आणि दुबार पेरणीची गरज पडते आणि पहिली पेरणी केल्या केल्या लगेच गवत पण उगवतंय आणि खुरपणीसाठी त्याला लय त्रास होतोय. तर पहिली पाऊस पडल्या पडल्या पहिल्या पेरणीला आपण तण मरावं म्हणून इरडपाळी पण केली पाहिजे. तर आपण तीच करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जर चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करण्याचा प्रयत्न करा आणि जमलं तर लाईक करायला पण विसरू नका. चला आता मी तुम्हाला थोडा कुळव हाणून दाखवतो, बघण्याचा प्रयत्न करा. चाल खजिन्या चाल, चला. तर आताची युवा पिढी जी आहे तर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं शेती करते आहे बरं का. आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं लोटर जे ज्यांनी ज्यांनी लोटर केलंय त्या शेती खराब होण्याचा प्रयत्न आहे राव, खराब झालेल्या आहे त्या लोटरनं किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं केलेली शेती जास्त पिकनं झाली आजकाल. तुम्ही जर उदाहरण घेतलं तर आपण शेतीला लोटर करतो आणि ते लोटर फक्त कमीत कमी एक 4 ते 5 इंच खोलवरती घुसतं बरं का. पण तसं न करता आपण जर बैलाच्या सहाय्याने जर शेती केली तर आता कमीत कमी ही कुळव आपला एक 8 ते 9 इंच खाली घुसतोय आणि चांगलं भुसभुशीत होतोय बरं का. बघण्याचा प्रयत्न करा. चाल चल चाल. चल. या या, चल चल चल.
चल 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 उभार. आणि तुम्हाला सांगतो बरं का मित्रांनो, चालूच आहे का? चालूच राहू दे. आणि तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, तुम्ही सुद्धा आधुनिक पद्धतीची शेती करताय, ट्रॅक्टरच्या सहाय्यानं लोटर करताय, कुळवीत आहे, तर तुम्ही ती सोडून देता हो अजून काय दिवसानं. अजून एक 5 ते 10 वर्षाचा कालावधी आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही सुद्धा शेती करणार नाही, बैलाच्या सहाय्याने शेती करचाल अशी माझी अपेक्षा आहे. कारण वरचीवर डिझेलचा भाव वाढतच चालला आहे आणि 1 एकर कुळवण्यासाठी कमीत कमी 500 ते 600 रुपयाचं डिझेल जातं आहे. पण ह्या बैलाला आपल्या काय जात नाही. बैलाच्या सहाय्यानं शेती केली तर आपण झिरो बजेटमध्ये शेती करू शकतो. बैलाला फक्त वैरण, आपल्या शेतामध्ये पिकते वैरण ती, त्यात तर काय विषयच नाही. तर बैलाची शेती ही झिरो बजेटमध्ये आहे आणि चांगली शेती होते आहे. आणि तुम्ही आता सध्या ट्रॅक्टरनं शेती करताय का नाही, काही दिवसानं तुम्ही ती शेती सोडून देणार आहे, ही मला पण माहीत आहे. म्हणजे बघा ना, आता एक आधुनिक पद्धत चालू असून सुद्धा ज्यावेळेस आपले वाडवडील जे करत होते ना, तेच आपण आता पुढे चालून करणार आहोत, ही मला सुद्धा माहिती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. अजून मी तुम्हाला थोडं कुळवा हाणून दाखवतो. कोण बोलवाले रे? चला हनम्या, चल. चल या, चलतंय, या या, चल चल. तर मित्रांनो, आपल्या अशी गावाकडची ब्लॉग आहे ती तुम्हाला तर नक्कीच आवडत असतील राव. आणि शेतीमध्ये कुळव हाणताना तर मस्त मस्त वाटते बरं का. तर चला, व्हिडिओ स्टॉप करूया. धन्यवाद.